आज आम्ही निघालो होतो chinch काढायला. सायकल घेतली आणि निघालो.
माझ्यासोबत
सोबत होते अतुल आणि कुणाल, आम्ही तिघच निघालो होतो.
ऊन
जास्त असल्यामुळे आम्ही थांबलो शिवा काकांच्या दुकानात आणि घेतले तीन कोयनॅटो.
एका
हातात पकडला कोण आणि दुसऱ्या हातात पकडला मध्ये आहे नदी, आम्हाला जायचं होतं ब्रिजच्या या दोघांना सायकल चढवायला माझी उचलली सायकल आणि चढवली पट.
मोबाईल पलीकडे जमत नव्हती.
या ओबड खाबड रस्त्याच्या नंतर फायनली पोहोचलो चिंचेजवळ.
कन
अतुल आणि बाबल्या लागले खाली पडलेले chinch जमवायला. या दोघांनी इतके chinch जमा केले. या चिंचेवर जास्त chinch नव्हती म्हणून आम्ही निघालो दुसऱ्या chinch. अतुल आणि बाबल्या छोट्याशा पायवाटेतून निघाले.
जवळ
माझी सायकल ऑफरोडची असल्यामुळे मी निघालो स्टंट.
माझे
आम्ही पोहोचलो या दुसऱ्या चिंचेजवळ.
मारत
या चिंचेवर जास्त chinch होती होती टोकाला लागलेली.
चिंच
मग काय पटापट झाडावर चढलो आणि काढली इतके सारी chinch.
आणलो चे
इतके सारे chinch काढल्याच्या नंतर आम्ही निघालो घरी. वाटेत थांबलो आणि काढलेले chinch खायला लागलो. chinch होती जाम आंबट. ट्रायपॉड घरीच विसरलो होतो, त्याच्यामुळे लावला असा दगडाला मोबाईल आणि पटकन व्हिडिओ घेतला एक असा जंगल सफारी सारखा. अशा जंगलातून ऑफरोडिंग करायला एक वेगळीच मजा येते.
का येते
येताना आम्ही ब्रिजवरून आलो होतो, पण जाताना अतुलने नवीन वाट शोधली, ती म्हणजे नदी. आमचा बाबला लहान असल्यामुळे त्याला नदी पार करता येत नव्हती.
आमतून
त्याची सायकल पलीकडे पहिली नेली, नंतर माझी आणायला गेलो.
नव्हती.
सगळे निघालो घरी.